हा विषय घेणार आहे शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन इयत्ता चौथी मध्ये गणित मध्ये वर्तुळ. आता वर्तुळाला त्रिज्या असते. आपण वर्तुळ पाहू पहिले, वर्तुळ कसा असतो. वर्तुळ हा झाला वर्तुळ. आपण याला इंग्लिशमध्ये म्हणतो सर्कल. काय म्हणतो? आता त्याला त्रिज्या असते, वर्तुळाला जीवा असते, व्यास असते, व्यास असतो, आणखी केंद्र असते, कड असते. कड म्हणजे हे किनार, कड, परिघ आणि अंतर्भाग, बाह्य भाग. काय काय असते? अंतर्भाग आणि बाह्य भाग. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार. अगदी सोपी आहे, फक्त लक्षात ठेवायचं आहे एकदा. हा काय झाला? सर्कल, वर्तुळ. काय झाला? वर्तुळ. सर्कल सुद्धा म्हणतो आपण याला इंग्लिशमध्ये. आता त्याचं केंद्र, हा मधला एक पॉइंट जिथून अगदी सगळ्या बाजूचा केंद्र, मधला पॉइंट, याला काय म्हणतो? केंद्र. याला ए नाव देऊन देऊ आपण, केंद्रबिंदू म्हणतो याला, हा ए. समजला? आता या केंद्रापासून ह्या परिघापर्यंत, कडेपर्यंत जाणारी रेष ही काय आहे? याला काय म्हणतो आपण? त्रिज्या. हे काय आहे? मग आता बघा, ही ए, ही बी, ही काय झाली? त्रिज्या. काय झाली?
त्रिज्या.
आता वर्तुळात अशा कितीतरी त्रिज्या येऊ शकतात, आहे की नाही? इथून इथे, इथून इथे, इथून इथे, अशा भरपूर पूर्ण वर्तुळभर त्रिज्या निघू शकते. पण प्रत्येक त्रिज्येची हे जे माप आहे ते एकच असते. 3 सेंटीमीटर असेल तर 3 सेंटीमीटर सगळ्या त्रिज्या असतील, हे लक्षात ठेवायचं. त्रिज्या कुठून येते? केंद्रबिंदूपासून तर कडेपर्यंत. हे काय झाली? त्रिज्या. याला आपण इंग्लिशमध्ये रेडियस म्हणतो. काय म्हणतो?
रेडियस.
रेडियस, आर म्हणतो. शॉर्टकट लक्षात ठेवायचा, रेडियसचा आर. ओके. आता यानंतर येते जीवा. काय आहे?
जीवा.
जीवा. जीवा शिवाची जोडी पाहिली ना आपण. जीवा ही अशी, याला देऊ सी डी नाव. कुठेही असू शकते ही अशी, फक्त केंद्रबिंदू पासून जात नाही. कुठेही असू शकते ही अशी, अशी केंद्रबिंदूतून गेली काय नाही. हे काय झाली? जीवा.
जीवा.
काय झालं? जीवा. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे, कारण यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ते झाल्यानंतर आता राहील व्यास. व्यास ही हा रेडियस आहे, त्याच्या दुप्पट न राहते केंद्रबिंदू पासून. दोन त्रिज्या मिळून एक व्यास होतो, एवढं लक्षात ठेवायचं. ही एक त्रिज्या आणि हे एक केंद्रबिंदू पासून सरळ जाते या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत. जीवा आहे ह्या टोकापासून गेली ह्या टोकापर्यंत, केंद्रबिंदू पासून गेली नाही. म्हणून हे व्यासपेक्षा जीवा कधीही लहान राहते. त्रिज्येपेक्षा जीवा मोठी असते, मोठी होऊ शकते, कमी पण होऊ शकते, पण व्यासपेक्षा कधीही मोठी होत नाही किंवा व्यासच्या बरोबरीची येत नाही. व्यासच्या बरोबरी म्हणजे त्याला सर्वात मोठी जीवा व्यासच होईल. व्यास पण जीवा राहील, पण व्यास ही सर्वात मोठी जीवा ही काय राहील? व्यास राहील. व्यासचं आणि तिचं सारखंच अंतर राहील. आता हे काय झालं? केंद्रबिंदू पासून ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत केंद्रबिंदूला छेदून गेलेली काय झालं? ही व्यास. व्याज माहितीये ना? तसं हे व्याज नाहीये, व्यास आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बघा आपण 3.4 घटक शिकलो. त्रिज्या, त्रिज्या कोणती आहे? ए पासून बी पर्यंत, ए टू बी. जीवा किती कोणती आहे? सी आणि डी. व्यास किती आहे? हे इथे आपण देऊ ई देऊ, हा ई ते बी पर्यंत. ई बी काय आहे? व्यास. आता कड, हे पूर्ण काय झाले? कड आहे. किती कडा आहेत वर्तुळाला? किती कडा आहेत?
0.
0.
4.
किती कडा आहेत?
4.
अंदाज लावा बरं. 4 कुठे कुठे दिसले कडा?
4. चारच आहेत टीचर.
4 आहेत कुठे?
हे बघा, आतमधला भाग म्हणजे अंतर्भाग, ओके, आणि बाह्य भाग हा परिघ त्याचा. तर आता किती कडा आहे इथून? आता जो हा त्रिकोण आहे, त्रिकोणाला किती कडा आहे? तीन. ही एक, ही दोन, ही तीन. चौकोन आहे, चौकोनाला किती आहे?
चार.
चार. याला किती आहे?
पाच.
वर्तुळाला किती आहे?
वर्तुळाला चार. एक, पाच.
हा, बरोबर, एक. कारण इथे इथून सुरू झाली तर परत इथपर्यंतच आली, एकच कड पूर्ण आहे. म्हणजे वर्तुळाला कडा किती आहे?
एक.
एकच कड आहे. तर आता वर्तुळाच्या सर्व भागांची आपल्याला ओळख झाली, झाली की नाही? या सगळ्या लक्षात ठेवायची. त्रिज्या, रेडियस, जीवा, सॉरी व्यास, परिघ. परिघ म्हणजे हा पूर्ण बाहेरचा परिघ, याचा त्रिकोणाचा परिघ बॉर्डर, या याची जी बॉर्डर म्हटल्या म्हणू आपण सोप्या भाषेत, ही काय आहे? परिघ. वर्तुळाची बॉर्डर, चौकोनाची बॉर्डर, त्रिकोणाची बॉर्डर, हा काय आहे? परिघ. तर आता आपण यावर आधारित काय करणार आहे? प्रश्न सोडवणार आहे. चला एक दोन प्रश्न घेऊन घेऊ वर्तुळावर आधारित. घ्यायचे ना? हा बघा, एक आकृती दिलेली आहे, आपण छोटी आकृती काढून घेऊ. हा केंद्रबिंदू आहे, केंद्र बिंदूला नाव आहे प. हे काय अबजीवा आहे, अबजीवा आहे. क ड सुद्धा जीवा आहे, क ड सुद्धा जीवा आहे. पर, पर काय झालं बरं? केंद्रबिंदू पासून पर काय झालं? र त्रिज्या. व्हेरी गुड, पर त्रिज्या आहे आणि हे सुद्धा जीवा आहे. आता प्रश्न काय आहे? सोबतच्या आकृतीत प केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेख कोणती? सांगा, जीवा नसलेली रेख कोणती आहे?
पर.
पर, कारण ही काय आहे? त्रिज्या आहे, ही जीवा नाही आहे. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. आणखी दुसरा प्रश्न त्याच आकृतीवरून, म केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाची त्रिज्या, म केंद्रबिंदू. बरं, हा दुसरा प्रश्न आहे. हा, आपण त्याची आकृती बघा. आता जर तुम्हाला आकृती दिलेली नाहीये, प्रश्न आहे, म केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळाची त्रिज्या. हे वर्तुळ आहे, त्याला केंद्रबिंदू दिलाय त्यांनी, त्याला नाव आहे म. त्याची त्रिज्या किती आहे? 3 सेंटीमीटर आहे. 3
सेंटीमीटर.
सेंटीमीटर आहे. बिंदू क वर्तुळ केंद्रापासून 2 सेंटीमीटर अंतरावर आहे. बिंदू क, बिंदू क काय म्हटलं आहे? वर्तुळ केंद्रापासून 2 सेंटीमीटर वर आहे. हा इथं बिंदू क आहे, इथून 2 सेंटीमीटर पर्यंत अंतरावर. तर बिंदू क चे स्थान ठरवा.
असंख्य.
आता बिंदू क चं स्थान ठरवा म्हणते. काय आहे? वर्तुळावर आहे का? बिंदू क कुठे आहे? वर्तुळावर आहे का? वर्तुळाच्या अंतर्भागात आहे का?
नाही. यस.
वर्तुळाच्या बाह्य भागात आहे का?
नाही.
वर सांगता येत नाही का? सांगता येते. बिंदू क हा काय आहे?
वर्तुळा.
वर्तुळाच्या अंतर्भागात आहे, आतल्या भागात आहे. सोपी आहे की नाही?
यस.
आता पुन्हा आपण एखादं पाहू. आता एक प्रश्न विचारते मी तुम्हाला. हा वर्तुळ आहे, याचा केंद्रबिंदू आहे म. किती आहे? म. आता या आकृतीत दिलेल्या केंद्रबिंदू पासून मधून जाणारे व्यास किती काढता येतील?
पाच.
हा आज्ञा असंख्य. कितीही केंद्रबिंदू पासून हे व्यास, हा व्यास, हा व्यास असे कितीही आपण काढू शकतो, असंख्य.
शकतो.
समजलं काय? बारीक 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 कितीही आपण असंख्य काढू शकतो. म्हणून काय लिहायचं?
असंख्य.
हे लक्षात ठेवायचं. त्रिज्या सुद्धा, हा वर्तुळ आहे, त्रिज्या सुद्धा असंख्य काढू शकतो. काढू शकतो की नाही? त्याचप्रमाणे व्यास सुद्धा आपण, हे केंद्रबिंदू व्यास सुद्धा आपण असंख्य काढू शकतो.
ह्या गोष्टी लक्षातच ठेवायच्या. आता यानंतर पाहू आपण परिमिती. अगदी सोपी आहे. वर्तुळ या घटकावरील स्वाध्याय आपण सोडून घ्यायचा आहे. वेळ कमी असल्यामुळे आपण सर्व अभ्यासक्रम पटापट घेते. तर परिमिती काय आहे?
परिमिती.
परिमिती अगदी सोपी आहे, लक्षात ठेवायचं, काहीही डोकं लढवा लागत नाही यासाठी. आकृत्या माहिती आपल्याला. ही काय आहे? त्रिकोण. कसा?
त्रिकोण.
ज्याला तीन कोन आहे, तीन बाजू आहे, म्हणजे हा त्रिकोण.
10 10
आयत, आयत काल आयतच येत नव्हता आपल्याला. आयत म्हणजे काय आहे ना? आयत म्हणजे हा रेक्टँगल. आयत म्हणजे किती बाजू आहे त्याला?
रेक्टँगल. 4 4 4 4.
कडा किती आहे? कोपरे किती आहे? कोन किती आहे? एक कोन किती अँगलचा आहे?
90
90 डिग्री. चारही कोणाची बेरीज किती होते?
360.
Very good, 360 degree, 360 degree. याला किती कोन आहे? त्रिकोणाला तीन कोन, तिन्ही कोणाची बेरीज किती होते?
180 180.
Very good. आता आपल्याला एवढं माहिती आहे. आता आपल्याला याचा परिमिती काढायची आहे ह्या आकृत्यांची. आणि चौरस, हा चौरस आहे, चारही बाजू समान, चारही कोन समान. या ती चारही कोनांची बेरीज किती आहे?
360
Very good, 360 degree.
degree.
आता परिमिती काढायची आहे म्हणजे यांची बॉर्डरची लांबी सर्व बाजूंची. आता आपल्याला समजा ह्या त्रिकोणाची बाजू ही 3 सेंटीमीटर आहे, ही पण 3 सेंटीमीटर आहे, ही पण 3 सेंटीमीटर आहे. आता या त्रिकोणाची परिमिती किती राहील? तिन्ही बाजूंची बेरीज करायची.
9 सेंटीमीटर.
व्हेरी गुड, याची परिमिती 9 सेंटीमीटर.
9 सेंटीमीटर.
आता हे बघा, ही 6 सेंटीमीटर आहे, ही 4 सेंटीमीटर आहे, ही 6 सेंटीमीटर आहे, ही 4. आयाताच्या दोन बाजू सारख्या असतात अमोरासमोरील.
20 सेंटीमीटर. 20 सेंटीमीटर.
6 आणि 6 12, 4 आणि 4 8. याची परिमिती किती झाली?
20 सेंटीमीटर.
सोपी आहे की नाही? पण आपण जर याचा अभ्यासच केला नसता परिमिती काढण्याचा, बापरे किती कठीण वाटली असती परिमिती. काही नाही, पहिल्या वर्गातली बेरीज आहे, आहे की नाही? अगदी चारही बाजूंची बेरीज केली, 6 आणि 6 12, 4 आणि 4 8, 8 आणि 12, 20 सेंटीमीटर याची परिमिती. आता ह्या चौरसाची ही 4 आहे, ही 4 आहे, ही 4 आहे, ही 4 आहे, किती येईल रे?
16 centimetre.
Very good. याची 4 4 4 4, 16 सेंटीमीटर. याची परिमिती किती?
16 सेंटीमीटर.
सोपी आहे की नाही? चला तर आता मी तुम्हाला यावर आधारित परिमिती कशी काढायची समजलं. आता आपण यावर प्रश्न घेणार आहे. एवढं लक्षात ठेवायच्या, आयताच्या अमरासमोरील बाजू सारख्या असतात. चला आता पहिला प्रश्न तुम्हाला, ही आकृती आहे, आकृती आहे, ही आहे 3 सेंटीमीटर, ही आहे 2 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर. कोणता कोन आहे रे हा? हा कोनाचं नाव काय ह्या आकृतीचं? बघा, 1 2 3 4 5 म्हणजे पंच कोन. कोणता आहे सांगा आता याची परिमिती किती?
पंचकोन. 17 सेंटीमीटर.
3 आणि 2 5 आणि 5 10 आणि 7 17, बरोबर 17 सेंटीमीटर. चला आणखी आता मी तुम्हाला, आता हा आयत आहे, हा काय आहे?
आयत.
याची आहे लांबी आहे 7 सेंटीमीटर, रुंदी आहे 4 सेंटीमीटर. याची परिमिती काढा.
11.
11. हे तर दोनच बाजूंची बेरीज झाली 11.
22 सेंटीमीटर.
कसं काय?
कारण टीचर दोन्ही बाजूचे सेम.
बघा, आयताची इकडची बाजू जर 4 आहे तर इकडची बाजू सुद्धा 4च राहील. आणि आपल्याला आकृतीत पण दिसते सारखीच आहे की नाही? हे 4 सेंटीमीटर, इकडची 7 आहे तर ही पण 7 सेंटीमीटर. 7 2 14, 4 2 8. करा टोटल किती झाले?
22.
22 सेंटीमीटर, बरोबर. आता बघा, यावर आता मी दुसरा प्रश्न देते. हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे,
माझा 5 फायदा.
समान भुज त्रिकोण आहे, तिन्ही बाजू सारखी आहे. यांची परिमिती किती आहे? 36 सेंटीमीटर, 36 सेंटीमीटर. तर एका बाजूची लांबी किती? यांची परिमिती 36 सेंटीमीटर आहे, बाजूंची लांबी किती? काय करावं लागेल? किती बाजू आहेत रे?
3.
3 बाजू मिळून 36 झालं, म्हणजे 3 न डिवाइड करा, एक बाजू येऊन जाईल.
Divide.
पाढे पाठ असले तर लगेच आपण
32, 32, 1, 13, 13.
30,
12, 12, 12, 12.
12, 12 त्रिक 36. पाढे पाठ असले तर लगेच होऊन जाते. समजलं? चला आणखी एक घेऊ. एक आयताची परिमिती 80 सेंटीमीटर आहे. प्रश्न घ्या. एका आयताची परिमिती 80 सेंटीमीटर आहे. बघा, हा आयत आहे, याची परिमिती आहे 80 सेंटीमीटर, लक्षात ठेवा.
4 नंबर.
त्याची रुंदी 12 सेंटीमीटर असल्यास, त्याची रुंदी
12 सेंटीमीटर
12 सेंटीमीटर
असल्यास लांबी किती?
असल्यास, त्याची रुंदी 12 सेंटीमीटर असल्यास लांबी किती आहे? कोण करून दाखवते बरं? अशाच प्रकारचे विचारल्या जातील, साधे सोपे विचारल्या जाणार नाही. थोडस डोक्याला चालना. बघा, आयत आहे, रुंदी दिलेली आहे, बरोबर आहे. मग रुंदी परिमितीमध्ये आपण चारही बाजूंची बेरीज करतो. इकडची 12 आहे तर इकडची सुद्धा 12च राहील, हो की नाही? परिमिती किती आहे? 80 सेंटीमीटर. आणि दोन बाजूंची बेरीज किती झाली? 24 झाली रुंदीची, प्लस आता लांबी राहिली, लांबी. मग आता ही आपण 80 मधून 24 काढून टाकू रुंदी, मग फक्त लांबीचीच राहील आपल्या दोन बाजूंची.
56.
24 काढले,
56.
56. आता 56 हे खाली आणि वरची दोघांची मिळून आहे, म्हणजे याला डिवायडेड बाय 2 करावं लागेल. किती येईल? बे दुने चार, बे आठी 16. बघा, 28 लांबी वरची खालची. करून बघा टोटल परिमिती बरोबर येते का? बघा टोटल करून बघा, आली की नाही? 80 सेंटीमीटर परिमिती आली. अशा प्रकारे तुम्हाला विचारपूर्वक उदाहरणं सोडवायचे आहेत. आणखी एखादं एक्झाम्पल घ्यायचं.
टीचर, नंतर 5 नंबर.
बरं, 5 नंबरचं.
दिलेल्या आकृतीत प्रत्येक बाजूची लांबी 7 सेंटीमीटर असल्यास तिची परिमिती किती असेल? अरे किती सोपी आहे बघा, ही आकृती आहे. त्यांनी काय म्हटलं आहे? दिलेल्या आकृतीत प्रत्येक बाजू 7 सेंटीमीटर आहे. किती आहे? 7 सेंटीमीटर आहे. ही पण 7 आहे, ही पण 7 आहे, ही पण 7 आहे, ही पण 7 आहे, ही पण 7. आता परिमिती आपण कशी काढतो? या पूर्ण बाजूची बेरीज किती येईल? पाचही कडांची, हा पंचकोन आहे, मधली पकडायची नाही. करा 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35. ही मधली लाईन तुम्हाला कन्फ्यूज करायला दिलेली आहे. परिमिती आपण बाहेरील बाजूचीच करतो, सर्व बाजूंची बेरीज. समजलं काय? नाही, 42 ही पकडायची नाही. परिमिती आपण बॉर्डर समजले ना, बॉर्डरचीच करायची. त्यांनी जर ह्या त्रिकोणाची विचारलं असतं तर मग आपल्याला हे पकडावं लागले असते, पण त्रिकोणाची विचारली काय, चौकोनाची करायची असती तर ही पकडली असती. पण आपल्याला ह्या पूर्ण आकृतीची पंचकोनाची परिमिती काढायची आहे, म्हणजे पाचच बाजूंची बेरीज करावी लागेल. 1 2 3 4 5, 7 5. समजला? तुम्हाला कन्फ्यूज करायसाठी ते असे देणारच आहे काही ना काही, आणि ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. आपल्याला माहिती आहे परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. चला आणखी एक एक्झाम्पल घेऊन घेऊ आपण. बघा, 60 मीटर लांबीची, 60 मीटर लांबी व 30 मीटर रुंदी असलेल्या, 30 मीटर रुंदी असलेल्या आयताकृती आता हे लक्षपूर्वक बघा, अशा प्रकारचे प्रश्न हमखास येतातच आणि आपण गोंधळून जायचं नाही. 60 मीटर लांबी व 30 मीटर रुंदी असलेल्या आयताकृती मैदानाला मैदाना
दोन पदरी.
दोन पदरी
तारेचे
तारेचे
कुंपण
कुंपण
घालण्यासाठी
घालण्यासाठी
किती मीटर लांबीची तार लागेल?
किती
मीटर
मीटर
लांबीची
लांबीची
तार लागेल?
तार लागेल?
लागेल.
काढले का उत्तर 90?
यस.
बघ, नाही.
60.
बघा काय म्हटलं आहे, 60 मीटर लांबी व 30 मीटर रुंदी असलेल्या आयताकृती मैदान. आपण पहिले आयताकृती मैदान काढून घेऊ. हे आपलं आयताकृती मैदान, 60 मीटर लांबी, 30 मीटर रुंदी, दोनच बाजूंची बेरीज 90 मीटर झाली. आता त्यांना काय म्हटलं, कुंपण लावायचं आहे. कुंपण म्हणजे आपण बॉर्डरला लावतो की नाही?
180 मीटर. 180.
लक्ष द्या पहिले, कुंपण लावायचं आहे आणि कुंपण हे दोन पदरी लावायचं आहे. किती लावायचं आहे?
दोन पदरी.
तारेचं कुंपण दोन पदरी. एक पदरी लावत असतो का आपण?
नाही.
हा? तर दोन तीन पदरी असते बघा. मग आता कुंपण लावायसाठी आपल्याला याची परिमिती काढावी लागेल, बरोबर आहे? आता याची परिमिती आपण काढू, किती होईल? मैदानाची परिमिती किती होईल रे? किती होईल? इकडची 30 आहे तर इकडची 30 राहील, इकडची 60 आहे तर इकडची 60 राहील.
180. 180.
30 दुने 60, 60 दुने 120, म्हणजे याची परिमिती किती झाली? 180 मीटर. आता हे एक पदरी लावलं तर 180 मीटर, दोन पदरी लावलं तर परत 180 मीटर, म्हणजे परत 180. 8 आणि 8 16, 6 हाताला 360 मीटर लागतील, बरोबर आहे?
या.
दोन पदरी म्हटलंय, दोन पदरी तारेचे कुंपण. एकच पदर लावायचंय का? दोन पदरी तारेचे कुंपण लावायचं आहे, म्हणजे दोन वेळ परिमिती आपल्याला काउंट करायची आहे. एक परिमिती दोन, तीन पदरी लावलं असतं तर तीन वेळ परिमिती ऍड केली असती आपण. तर दोन पदरी व तारेचे कुंपण, एक पदरी लावायसाठी 180, दोन पदरी लावायसाठी 360.
360.
तर आपला हा घटक इथे पूर्ण झाला आहे. त्यावरील आधारित उदाहरण तुम्ही सोडवून आणायचे. आपला आजचा क्लास इथे संपूया. Thank you.